SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी व गणेशपेठेतील व्यापाऱ्यांशी चर्चेनंतर आमदार माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत सिन्नर तहसील व सिन्नर आगाराच्या वतीने सुमारे 29 बसेसच्या माध्यमातून 1500 ते 1600 परप्रांतीयांना नाशिकरोड रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेल्या सुविधांची पाहणी करत आमदार कोकाटे यांनी या सर्व प्रवाशांना मास्कचे वाटप करत निरोप दिला. या लॉकडाऊनच्या काळात माळेगाव व मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील कारखाने बंद असल्याने लाखो कामगारांवर बेरोजगारीची संक्रांत ओढवली आहे. त्यामुळे उपासमार होण्यापेक्षा गावाकडे गेलेले बरे या विचाराने असंख्य परप्रांतीय मजुरांचे पाय आपल्या गावाकडे वळाले. दळणवळणाचे साधन उपलब्ध नसल्याने अनेकांनी हजारो किलोमीटर पायी प्रवास करीत आपले राज्य व घर गाठले. त्यात अनेकांबरोबर दुर्दैवी घटनाही घडल्या. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने अशा सर्व परप्रांतीयांना आपल्या राज्यात आपल्या गावी जाता यावे यासाठी विशेष ट्रेनची सुविधा करून तसेच बसेसद्वारे नोंदणी करून त्या त्या राज्याच्या सीमेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुविधा केल्याने सिन्नरमधील 2 औद्योगिक वसाहतीतील असंख्य कामगारांची नोंद करत ट्रेन उपलब्ध झाल्यानंतर अशा सर्व प्रवाशांना नाशिकरोड रेल्वे स्टेशनपर्यंत सिन्नर आगाराच्या बसेसने सोडण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 15 मे रोजी देखील सुमारे 29 बसेसमधून 1600च्या वर प्रवाशांना सोडण्यात आले. यावेळी तहसील प्रशासन व सिन्नर आगाराच्या कामकाजाची माहिती घेण्यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी चिंचोली येथे भेट देत पाहणी केली व सर्व प्रवाशांची चौकशी करत त्यांना मास्कचे वाटप करून सर्वांना शुभेच्छा देत रवाना केले. यावेळी तहसील प्रशासन, आरोग्य विभाग, सिन्नर आगारातील पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र शासनाच्या अटी व शर्तीनुसार इतर राज्यातील मजुरांसाठी महामंडळाने बसेस उपलब्ध करून दिल्या आहे. त्या अनुषंगाने आपण मध्यंतरी मध्य प्रदेशसाठी 23 बसेसची योजना आखली होती आणि ती त्या बसेसद्वारे त्या मजुरांना मध्य प्रदेश राज्यापर्यंत ट्रेनने पोहोचवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने पुन्हा एकदा मान्य तहसीलदार साहेबांकडून मागणी झाल्याने उत्तर प्रदेशातील मजुरांना नाशिक रोडवरून <clears throat> मध्य प्रदेशसाठी ट्रेनमध्ये पाठवण्यासाठी महामंडळाकडे एक 35 वाहनांचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यापैकी 29 वाहने हे नाशिक रोड येथे आपण सोडून सदर मजुरांना उत्तर प्रदेशसाठी रवाना काल रात्री 8 वाजता करण्यात आलं. यासाठी मान्य तहसीलदार साहेबांनी, मान्य नायब तहसीलदार साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण मदत महामंडळाला करून सर्व बसेसचं त्या प्रवाशांच्या खाण्याची व पाणी त्यांना उपलब्ध करून दिलं. त्या प्रसंगी माननीय कोकाटे साहेब हजर होते. त्यांनी सदर प्रवाशांची विचारपूस करून त्यांना पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. सिन्नर शहर, माळेगाव आणि मुसळगाव या दोन औद्योगिक वसाहती यामध्ये मोठ्या संख्येने परप्रांतीय मजूर आणि कामगार काम करत होते. लॉकडाऊनमुळे शासनाने यांना त्यांच्या मूळ गावी पाठवण्याबाबत जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करताना आपण पहिल्या टप्प्यात मध्य प्रदेश राज्यातील 539 मजुरांना त्यांच्या राज्यात पाठवलेला आहे. यासाठी 21 बसेसद्वारे त्यांना नाशिकरोड रेल्वे स्टेशन व त्या ठिकाणावरून रेल्वेद्वारे मध्य प्रदेशकडे रवाना करण्यात आलेला आहे. कालच आपण उत्तर प्रदेश राज्यातील 1488 व्यक्तींना उत्तर प्रदेशला पाठवलेलं आहे. यामध्ये 31 बसेसद्वारे त्यांना नाशिकरोड रेल्वे स्टेशन आणि तिथून रेल्वेद्वारे त्यांच्या मूळगावी रवाना केलेला आहे. या सर्व कामगारांना पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था शासनामार्फत, प्रशासनामार्फत केलेली आहे. तसेच त्यांचे शुल्कही महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री सहायता निधीतून भरलेले आहे. कोणतेही शुल्क न आकारता या सर्व व्यक्तींना आपापल्या राज्यात पाठवलेलं आहे. यानंतरच्या टप्प्यात बिहार राज्यातील सुमारे 1000 मजुरांना त्यांच्या राज्यामध्ये पाठवण्याचं नियोजन या कार्यालयामार्फत सुरू आहे. धन्यवाद.